नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी आठ हजार शंभर, सरसंद्राई आठ हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त आठ हजार चारशे रुपये क्विंटल. दोंडाईचा आवक बावीस क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. चंद्रपूर आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. सिन्नर आवक आठ क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. पैठण आवक एक क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे रुपये क्विंटल. चाळीसगाव आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्राई पाच हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. कारंजा आवक आठशे क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे पंचेचाळीस, सरसंद्राई पाच हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. करमाळा आवक दहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर, सरसंद्राई पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. मुदखेड आवक दोन क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर रुपये. राजुरा आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे ऐंशी, सरसंद्राई पाच हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जळगाव आवक दोन क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. दोंडाईचा आवक वीस, तर मित्रांनो दोंडाईचा आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई सहा हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. चोपडा आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे पन्नास, सरसंद्राई पाच हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार रुपये क्विंटल. चिखली आवक एकशे तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे पन्नास, सरसंद्राई चार हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. मलकापूर आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार नऊशे, सरसंद्राई पाच हजार चारशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. वरोरा आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे वीस, सरसंद्राई पाच हजार एकशे वीस, जास्तीत जास्त पाच हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. साक्री आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल. उमरगा आवक पाच क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे एक्कावन्न रुपये. कल्याण आवक तीन क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे, सर्वसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. गंगापूर आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे चाळीस, सर्वसंद्राई पाच हजार दोनशे अडतीस, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. दोंडाईचा जाते जंबू आवक दहा क्विंटल, कमीत कमी सात हजार शंभर, जास्तीत जास्त आठ हजार रुपये क्विंटल. चोपडा जाते जंबू आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी सात हजार सातशे सत्याहत्तर, सरसंदाई आठ हजार तीनशे, जास्तीत जास्त नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. जालना जाते काबुली आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे, सरसंद्राई सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये क्विंटल. अकोला आवक सतरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार पंचवीस रुपये क्विंटल. मालेगाव जाते काबुली आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. मालेगाव आवक तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक सहाशे एक क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर काटोल आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी चार नऊशे, जास्तीत जास्त पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. परंडा या ठिकाणी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. वैजापूर शिऊर आवक तेरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. मंगळवेढा आवक वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. नांदगाव आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकावन्न, जास्तीत जास्त पाच हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. कर्जत अहमदनगर आवक सहा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. मेकर आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल.